नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आर टी I admission दोन हजार चोवीस पंचवीस या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर आर टी I ॲडमिशनबद्दल मोठी अपडेट आलेले आहे. प्रवेश प्रक्रियेत कोणते बदल झालेले आहेत, त्यासाठी फॉर्म कसा भरायचा, अर्ज कुठे करायचा, कुठल्या शाळांमध्ये तुम्हाला भेटणार आहे, तसंच मेरिट लिस्ट कशी बघायची, त्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागणार, ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आधीच आपल्या चॅनलवर असे नवीन व्हिडिओ अपडेट आपण घेऊन येतो, सो आत्ता सबस्क्राईब करा आणि लाईक बटन करा. चला तर मित्रांनो, आर टी I admission दोन हजार चोवीस पंचवीस नवीन नियम जाहीर झालेले आहे. वयाची अट, कागदपत्र, आर टी I admission तसेच दरवर्षीप्रमाणे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसकरिता आर टी ए पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येत असून शालेय प्रवेश विभाग अधिसूचना दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी सुधारित निकष नमूद केलेले आहे. त्यानुसार शैक्षणिक वर्षाकरिता वंचित व दुर्बल सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय घटकातील मुलांना आर टी I अंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागावरील प्रवेश प्रक्रियाबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. हे आज आपण जाणून घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बालकांना मोफत सक्तीचे शिक्षण अधिकार हवे हा दोन हजार नऊमधील सुधारित अधिसूचना कायदा असून आर टी I पंचवीस टक्के अनुषंगाने ठरवित असते. त्यामुळे एक किलोमीटरच्या अंतरावरील अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्वराज्य संस्थेच्या शाळा, स्वस्वरातील शाळा अशा सर्व प्रकारच्या शाळांना असणार आहे. तर या आर टी ए पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेत पात्र शाळांना नोंदणी केल्यानंतर आर टी ए पंचवीस टक्के अंतर्गत विद्यार्थी प्रवेश झाल्यानंतर कालांतराने जर सदर शाळेचे सक्षम पदाधिकारी यांच्याकडून अल्पसंख्याक दर्जा प्राप्त झाल्यास आर टी ए पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांनी त्याचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून आठवीपर्यंत किंवा त्या शाळेतील शेवटच्या आर टी ए अंतर्गत पात्र वर्ग वर्गापर्यंत आर टी ए पंचवीस टक्के मधून शिक्षण देणे आर टी ॲडमिशन नवीन रूल अनिवार्य असणार आहे. आणि शाळकाच्या या पंचवीस टक्के प्रवेशासाठी वय निश्चित करण्यात आलेले आहे. तर बालकाचे किमान वय निश्चित करण्याबाबत अठरा नऊ दोन हजार रोजी शासनाचा शासन निर्णय मान्य झालेला आहे, त्यामध्ये सांगण्यात आलेले आहे. तसेच या आर टी ॲडमिशनसाठी डॉक्युमेंट काय लागणार आहे, तर रहिवासी दाखला, जन्म दाखला, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, तसेच दिव्यांग मुलासाठी त्यांचे दिव्यांग प्रमाणपत्र, अनाथ असल्यास त्याचा पुरावा लागणार आहे. तर प्रवेश कसा घ्यायचा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो आणि टेलिग्रामवर सुद्धा लिंक दिलेली आहे. तर रजिस्ट्रेशन करून लॉग इन करायचे. त्यानंतर तुम्ही तुमचं नाव आणि तुमच्या शेजारील एक किलोमीटरच्या आधी प्रेफरन्स घ्यायचा आहे, तिथे तुमचे शाळा निवडायचे. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्म करून प्रिंट काढून आर टी ए पंचवीस टक्के ॲडमिशन फॉर्म करायचा आहे. त्यानंतर ही लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर सुद्धा दिलेली आहे, तिथे अशा नवीन अपडेट्स आपण देतच असतो, एकदा नक्की व्हिजिट करा. अशी महत्त्वाची माहिती आहे. शाळेची मग त्यांना ॲडमिशन झाल्यानंतर शाळेची यादी लागणार आहे, तर शाळेच्या यादीमध्ये नाव कसं बघायचं, तर ही सुद्धा लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलला देतोय. तिथून तुम्ही जायचं आहे, सर्च करायचं आहे, तुमचा ब्लॉक एरिया जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर योग्य ते पर्याय निवडून ऑल आर टी आयमधून निवडायचं आहे, सिलेक्ट अकॅडमिक इयर निवडायचं आहे.
आणि तिथून तुम्ही शाळेची नावं बघू शकता. असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व आर टी I admission घेऊ इच्छिणाऱ्या सर्व मित्रांना, विद्यार्थ्यांना, पालकांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये तुम्ही समाधानी असाल असं समजतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.